ही अंगणवाडी सेविका होती, ही महिला सदस्य होती, यांच्या काळात यांच्या प्रयत्नाने, यांनी प्रयत्न केलं होतं, यांनी स्वतःच्या अस्तित्वाचा विचार केला नाही, यांनी स्वतःच्या मानमानाचा विचार केला नाही, स्वतःच्या सन्मानाचा विचार केला नाही, स्वतःच्या दुःखाचा विचार केला नाही आणि त्याग केलं. त्याग करत राहिले, छोटा छोटा प्रयत्न करत, प्रयत्न छोटस, पण आज नाही उद्या त्या प्रयत्नाला यश येईल की नाही? शंभर टक्के येणार. आणि म्हणून तुम्हा लोकांना चिमणी बनायचं आहे. घाबरू नका, पडू नका, जाऊ नका, तिथे उभे राहा आणि गावाचं काम करून घ्या. आज नाही उद्या तुमच्या लोक लोकांचं नाव सन्मान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून चिमणी बनायचा विचार करा. हे ट्रेनिंग इतकं महत्वाचं आहे, कारण जल साक्षरता हा विषय आज महत्वाचा वाटत नाही, पण भविष्यात या विषयाला फार गती येणार आहे. कारण विषय युनिसेफचा आहे, हा विषय युनिसेफचा आहे, विषय केंद्र सरकारचा आहे, विषय महाराष्ट्र सरकारचा आहे. तिघांनी मिळून याची डिझाईन केली आहे. आणि भविष्यात तुम्हाला या जो उद्या जो प्रमाणपत्र मिळणार आहे, या प्रमाणपत्राची भविष्यात तुम्हाला गरज पडणार आहे. कारण ज्यावेळी तुमचं प्रमोशन आहे किंवा ज्यावेळी तुम्हाला कुठेतरी काम द्यायचं आहे, ज्यावेळी तुमच्या गटाला कुठेतरी योजनेच्या बद्दल काम मिळणार आहे किंवा गावामध्ये ज्या काही योजना होतील, आता पहा जलजीवन मिशनचं काम करण्यासाठी गावागाव कुणी ज-, जनसंघ नेमले, गावात लोकांना काम दिले की दोन हजार चार हजार पाच जे काही मिळत असेल त्या पद्धतीने तुम्हाला काम दिलेलं आहे. आणि उद्या भविष्यात जर हा प्रमाणपत्र नाही, ट्रेनिंग नाही, ट्रेनिंग घेतली प्रमाणपत्रच नाही, तुम्ही ट्रेनिंग घेतली का सिद्ध होत नाही. या प्रमाणपत्राला उद्या युनिसेफ फार महत्व देणार आहे. आणि युनिसेफच्या कारकिर्दीमध्ये आरोग्याचे राहू द्या, महिला सक्षमीकरण राहू द्या, धार्मिक मुद्दा राहू द्या, पर्यावरण राहू द्या, अंधश्रद्धा निर्मूलन राहू द्या, व्यसनमुक्ती राहू द्या, अजून कुठलंही काम राहू द्या, हे उद्या तुमच्या गटांकडून तुमच्या गावाकडून करून घेणार आहे. आणि म्हणून हे ट्रेनिंग अत्यंत महत्वाचं आहे. अजून आपल्याला पटलंच नाही, समजलंच नाही, कारण ट्रेनिंग कोणाचं? सरकार. कशाला जायचं, काय घेणं न देणं, आपल्या काय बापाच जाते, नाही शिकलो तर आतापर्यंत नाही शिकलो, उद्या नाही शिकलो तर काय बिघडते, असली सगळी मानसिकतेमध्ये लोक येत नाही.